नमस्कार श्रोते हो, आपलं आपल्या Soulfullife या चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण भगवद्गीतेचा असा अध्याय पाहणार आहोत जो आपल्याला स्वतःची ओळख करून देतो. अध्याय 16वा, दैवासुर संपद विभाग योग. या अध्यायात श्रीकृष्ण दैवी आणि आसुरी अशा दोन प्रवृत्तींचा स्पष्ट भेद सांगतात. हा अध्याय आपल्याला विचारतो, तू कोणत्या दिशेने चाललायस, प्रकाशाकडे की अंधाराकडे? देव आणि दानव बाहेर नसतात मित्रांनो, ते आपल्या विचारात, वागण्यात आणि स्वभावातच असतात. चला तर मग स्वतःला ओळखण्याची ही दिव्य यात्रा सुरू करूया. श्रीकृष्ण भगवान अर्जुनाला सांगतात, अर्जुना, मी तुला आता दैवी आणि आसुरी संपत्ती स्पष्टपणे सांगतो. इथे संपत्ती म्हणजे पैसा नाही, तर स्वभाव गुण. काही गुण माणसाला उन्नतीकडे नेतात, त्यांना म्हणतात दैवी संपत्ती. काही गुण माणसाला बंधनात आणि दुःखात टाकतात, त्यांना म्हणतात आसुरी संपत्ती. या दोन मार्गापैकी आपण दररोज एक निवडत असतो, जाणीवपूर्वक किंवा अजाणतेपणी. आता आपण दैवी संपत्ती पाहूया. श्रीकृष्ण भगवान सर्वप्रथम दैवी गुणांची यादी सांगतात. दैवी संपत्ती म्हणजे काय? ज्या गुणांमुळे मन शुद्ध होतं, विचार स्पष्ट होतात आणि आत्मा उंचावतो. तर दैवी गुणांची लक्षणे कोणती आहेत? एक, अभय म्हणजे भीतीपासून मुक्तता, सत्य बोलण्याची हिंमत, योग्य गोष्टींसाठी उभं राहण्याचं धैर्य. दुसरं, सत्वशुद्धी, अंतःकरणाची निर्मळता, मन, वाणी आणि कृती यांचा एकपणा. तिसरं, ज्ञानयोग म्हणजेच विवेकपूर्ण जीवन, काय करायचं आणि काय टाळायचं याची योग्य समज. चौथं, दान, अपेक्षेशिवाय केलेली मदत. पाचवं, दम म्हणजेच इंद्रियांवर नियंत्रण. सहावं, यज्ञ, कर्तव्य भावनेने केलेले कर्म. सातवं, स्वाध्याय म्हणजे स्वतःचा अभ्यास. सातवा, तप म्हणजे संयम आणि शिस्त. तर आठवं, आर्जव म्हणजे सरळपणा. नववा, अहिंसा म्हणजे विचार, शब्द आणि कृती. दहावं, सत्य पण करुणेसह. 11वं, अक्रोध म्हणजेच रागावर नियंत्रण. 12वं, त्याग, स्वार्थ सोडण्याची तयारी. 13वं, शांती, अंतर्गत स्थिरता. 14वं, अपैशून म्हणजे चुगली न करणे.
आणि 15वा दया, मृदुता, लज्जा, स्थैर्य. हे सर्व गुण माणसाला देवासारखं बनवत नाहीत, तर माणूसपणातच दैवत्व आणतात. जिथे दैवी गुण असतात तिथे मन शांत असतं, नाती टिकतात, निर्णय स्पष्ट होतात, अहंकार कमी होतो, जीवनात समाधान वाढतं आणि आत्मिक उन्नती होते. श्रीकृष्ण भगवान सांगतात, दैवी संपत्ती माणसाला मोक्षाकडे नेते. आता कृष्ण अत्यंत स्पष्ट आणि कठोर शब्दात आसुरी गुण सांगतात. आसुरी संपत्ती म्हणजे काय? ज्या गुणांमुळे माणूस स्वतःचाच शत्रू बनतो. आसुरी गुणांची लक्षणं: दंभ म्हणजेच ढोंग, दिखावा, अहंकार म्हणजे मीच सर्व काही आहे, अभिमान इतरांना कमी लेखणं, क्रोध बुद्धी नष्ट करणारा, पारुषम्य कठोर वाणी असलेला, अज्ञान स्वतःच्या चुका न मांडणं, असत्य सोयीसाठी खोटं बोलणारा, लोभ कधीच न संपणारी हाव, मत्सर दुसऱ्याचं सुख सहन न होणारा. आसुरी माणूस म्हणतो, देव नाही, नीती निरर्थक आहे, फक्त माझा फायदा महत्त्वाचा. हा विचारच समाज आणि स्वतःसाठी विनाशकारी असतो. श्रीकृष्ण भगवान सांगतात, आसुरी लोकांना वाटतं जग योगायोगाने चालतं, नैतिकतेला अर्थ नाही. ते फक्त काम, क्रोध आणि लोभ यांच्या भोवती जगतात. त्यांना कधी समाधान मिळत नाही, कारण त्यांच्या इच्छांना अंत नसतो. अशा लोकांचा शेवट म्हणजेच अशांती, दुःख आणि अधपतन. कृष्ण स्पष्ट सांगतात, काम म्हणजे अति इच्छा, क्रोध अपूर्ण इच्छांमधून येणारा राग, लोभ म्हणजे कधीच न भागणारी लालसा. हे तीन गुण म्हणजे नरकाचे तीन दरवाजे आहेत. जो माणूस यांना आवर घालत नाही तो स्वतःचं जीवन अंधारात ढकलतो. भगवान अर्जुनाला सांगतात, काय करायचं आणि काय करू नये हे ठरवण्यासाठी शास्त्र मार्गदर्शक ठेवा. इच्छा मार्गदर्शक बनली की जीवन विस्कळीत होतं. शास्त्र मार्गदर्शक बनलं की जीवन संतुलित होतं. या अध्यायातून आपल्याला मिळणारे धडे असे आहेत. 1. स्वतःमधील दैवी गुण वाढवा. 2. आसुरी प्रवृत्ती ओळखा आणि कमी करा. 3. अहंकार आणि क्रोधावर नियंत्रण ठेवा. 4. इच्छांना मर्यादा द्या. 5. सत्य, करुणा आणि संयम जोपासा. 6. शास्त्राला मार्गदर्शक ठेवा. 7. आत्मपरीक्षण करा, इतरांवर टीका करू नका. हा अध्याय दुसऱ्यांना जज करण्यासाठी नाही, तर स्वतःला सुधारण्यासाठी आहे.
16व्या अध्यायाचा सार असा आहे, दैवी गुण म्हणजेच उन्नती आणि मोक्ष, आसुरी गुण म्हणजे बंधन आणि दुःख. दैवत्व स्वभावात असतं, दानत्व वर्तनात असतं, निवड दररोज आपलीच असते. श्रीकृष्ण सांगतात, अर्जुना, दैवी मार्ग निवडणारा कधीच हरवत नाही. मित्रांनो, अध्याय 16 आपल्याला सांगतो, तू जन्माने काय आहेस हे महत्त्वाचं नाही, तू स्वभावाने काय बनतो आहेस हे महत्त्वाचं आहे. दैवी गुण वाढवले तर जीवन फुलतं, आसुरी गुण वाढवले तर जीवन जळतं. आजपासून स्वतःला एक प्रश्न विचारा, आज माझ्यात काय जास्त होतं? जर हा अध्याय तुम्हाला आवडला असेल, तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Soulfullife या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच श्रीकृष्ण भगवानांचे उपदेश आपल्या जीवनात नक्कीच आणा. जय श्रीकृष्ण.